एवढं तो
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि Alcrop development eighty twenty farming business स्कूलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत आपल्या टोमॅटोच्या प्लॉटवर आणि टोमॅटोची लावगण करून किती दिवस झाले मामा?
वीस पंचवीस दिवस झाले, महिना झाला. आता तिथं तारीख आहे माझं झाली काही तुम्हाला तारीख आहे.
पंचवीस. अच्छा, पंचवीस दिवस झाले. आणि क्रॉप लाईन याची किती दिवस घेता?
हं?
क्रॉप लाईन किती दिवस घेता? एकशे वीस दिवस,
हं? आता किती दिवस जात आहे कोणाच ठाऊक.
चार महिने, एकशे वीस दिवस क्रॉप लाईन, पंचवीस दिवस झाले. म्हणजे जवळपास अजून आपल्यापाशी तीन महिने आहेत. हं? तर तीन महिन्यामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे.
आणि
<clears throat> तर पहिली स्टेज असते <clears throat> vegetarian ग्रोथची, दुसरी स्टेज असते फॉस्फरसची, भरणपोषण करणे आणि फळाची फुगवण करणे, तिसरी स्टेज असते मॅच्युरिटीची. ज्यावेळेस आपल्याला मॅच्युरिटीकडं हा प्लॉट जातो त्यावेळेस आपल्याला पोटॅशची जास्त आवश्यकता असते आणि सल्फर वहनसाठी सल्फर आणि गंध याची
काय नाही, फुलं लागायला तेव्हा.
सेटिंग तर होणारच ना, सेटिंग चालूच असते. पा पाच वार झाले ना याला, आता महिना झाला म्हणायले ना, महिना झाला की सेटिंग चालू होते याची, सेटिंग चालू झाली याला.
हां, ठीक आहे.
थोडंसं जर सोडायचं असलं तुम्हाला तर बोरॉन सोडा अर्धा किलो, हे एकरी बरं का, अर्धा किलो म्हणायला मी, हे किती एक किती आहे तेवढं सोडा रान, एकरी अर्धा किलो सोडायचे बोरॉन. आणि बोरॉन एका वर्षामध्ये एका एकरामध्ये दोन किलोच्या वर गेलं नाही पाहिजे, हे एक लक्षात ठेवा. आणि एकरी डोस त्याचा दोन किलो हायेस्ट वार्षिक एक एकरचा, त्या हिशोबानं. कारण बोरॉन जर जास्त झालं तर पुन्हा सेटिंग होत नाही आणि कमी पडलं तरी सेटिंग होत नाही. त्यासाठी मग तुम्ही स सगळ्यात सोपं आहे तुम्हाला न्यूट्रिशनयुक्त असणारं ह्युमस वापरा तुम्ही, त्याच्यामध्ये सगळे घटक आहेत आणि पुन्हा नॅचरलमधून आहेत, म्हणजे हां खत आहे नॅचरलमधून आहेत.
ह्युमस काय खात आहे का?
त्याच्यात काय आहे की तुम्हाला सगळं म्हणजे मुळांना अवेलेबल अवस्थेमध्ये आहे, म्हणजे सॉईलला त्याचं डिवायडेशन करायची गरज नाही आहे, उपलब्ध अन्नद्रव्य. मी स्टे तुम्हाला खताची स्टेज लिहून देतो, वॉटर सोलेबल खताची स्टेज लिहून देतो आणि औषधाची पण स्टेज लिहून देतो व्हेजिटेबलची.
हं. काय काय आपलं
आता <clears throat> जे यांचा प्रॉब्लेम झाला आहे टोमॅटोच्या प्लॉटमध्ये, इथपर्यंत जे प्लॉट आहे ते छान आहे, योग्य आहे. आणि इथून जो प्रॉब्लेम झालेला आहे ते राऊंड अप मारण्यात आला आहे. राऊंड अपचा फवारा होता, चुकून राऊंड अपच्या फवाऱ्यानं हा स्प्रे इथून पुढे घेण्यात आला आणि ह्या टोमॅटो डॅमेज झालेला आहे पूर्ण.
हे किती गुंठे मामा हे? इकडं इथून इकडं
हे सगळं आठ हे सगळं आठ गुंठे आहे.
सगळं आठ गुंठे आहे का?
हां, ते जवळजवळ सहा गुंठे गेले, ते दोन गुंठे राहिले असेल.
हां, तर ह्युमस आपल्याला प्रति एकर पाच पाच लिटर सोडायचं आहे प्रति एकर. त्या हिशोबाने तुम्ही आठ आठ दिवसाच्या फरकानं एक एक लिटर सोडून द्या. दहा गुंठ्याला एक लिटर सरासरी, चार चार दिवसाच्या फरकानं एक एक लिटर सोडत जा.
नमस्कार.
हां, ह्युमस त्याची ड्रेंचिंग करा.
सगळ्या टमाट्याला करू.
हो.